आज आपण आलो आहोत गोमळवाडी येथे. इथं गोमळवाडीचे ग्रामस्थ जमले आहेत. तरी गोमळवाडीचे ग्रामस्थांचे पाण्यासंदर्भात, ओढ्यासंदर्भात एक प्रश्न निर्माण झाला आहे, ते जाणून घेऊया. नेमकं काय प्रश्न आहे आपल्या गावकऱ्यांना?
आमच्या गावामध्ये लँड गोणेगाव चौफुली जे वडा आहे ना, त्या वड्यामध्ये तुम अशी गर्दी, डोकन पाणी फिरलं. आत्ताच आजच्या कार्यक्रमासाठी जो 7चा कार्यक्रम होता तो जवळजवळ 8 वाजले. माणसाला येण्यासाठी मार्गच नाही आहे. त्याच्यासाठी खोपटी, धनगरवाडी, तामसोडी, वाटापूर या मार्गी जे महाराज लोक आणायसाठी इथून पुढं गाड्या गेल्यात आणि मग ते आल्यानंतर आमचं भागवत कथा आता चालू व्हायची आहे.
प्रशासनाच्या वतीने काय अंमलबजावणी करण्यात यावी?
आता काय आमची तर मस्त इच्छा आहे. गेले किती वर्षापासून आम्ही ती कितीतरी दैन काढितो, कितीतरी अडचणीत आम्ही गुतेले, त्याच्यामुळे आम्हाला खूप अडचणीत गुतेले आम्ही.
आपण काय सांगाल?
प्रशासनाने जास्तीत जास्त या गावाकडं दुर्लक्ष केलेलं आहे असं यावरून निदर्शनात येईल. कारण गोमळवाडीचा जो संपर्क आहे तो तालुक्याशी हाच प्रामुख्याने रस्ता आहे जो चौफुली मार्गे होऊन गोमळवाडी ते नेवासा असं जोडला जातो. तर ह्या रस्त्यावर एक मोठा लेंडगा आहे आणि त्या लेंडग्यामध्ये आता सध्या डोक्याच्या पण पेक्षा उंच असं पाण्याचा सध्या प्रवाह चालू आहे आणि त्यामुळं ही शारदीय नवरात्र जो आहे तर त्या नवरात्रामध्ये येणारे जे भाविक आणि सध्या महाराज लोक आहेत ते देखील त्याच्यामध्ये अडकले गेलेले आहेत. त्यामुळं सगळ्यात.